नमस्कार मित्रांनो, Navri Mile Hitlerla या मालिकेतून लीलाच्या भूमिकेत अभिनेत्री वल्लरी विराजने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. तिची आणि एजेची केमिस्ट्री देखील प्रेक्षकांना प्रचंड आवडते. दरम्यान वल्लरी ही 25 वर्षाची असून मूळची मुंबईचीच आहे. तिला कायमच अभिनय क्षेत्रात यायचं होतं. यासाठी तिला तिच्या वडिलांचा मोठा पाठिंबाही मिळाला. याबाबत बोलताना ती म्हणते की अभिनय क्षेत्रात येणं हे जितकं माझं स्वप्न होतं तितकंच बाबांचंही होतं. अगदी ऑडिशनच्या आधीही मी प्रत्येक स्क्रिप्टबाबत त्यांच्याशी चर्चा करायची. व्हिडिओ पाठवायच्या आधी बाबांशी बोलायचे. प्रत्येक गोष्टीत ते माझ्या सोबत आहेत. आज तुम्हाला काम करताना माझा चेहरा दिसत असला तरी माझे बाबा सतत माझ्या बरोबर आहेत. प्रत्येक गोष्टीत ते मार्गदर्शन करतात. माझा फक्त चेहरा दिसतो पण मेहनत आम्हा दोघांची आहे. म्हणून अगदी सुरुवातीपासूनच माझं ठरलेलं की मी वल्लरी विराज म्हणजेच माझ्या वडिलांचं नाव लावणार आहे आणि मी तसंच केलं. वल्लरीचं आडनाव लोंढे असे आहे. तसेच तिचे वडील विराज लोंढे हे CA आहेत. याशिवाय त्यांनी नाळ या चित्रपटाची निर्मिती देखील केली आहे. तर तुम्हाला अभिनेत्री वल्लरी विराज आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.